हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? तर बघा, इथं एक मेला भरलेला आहे आपला. कुठे? हे बघा, इथं मेला भरलेला आहे. तर ह्या मेल्यात आलेलो आहे आम्ही. मुलांना आज संडे घेऊन आलो. संडेचा आहुलने अचानक सरप्राईज दिला आम्हाला.
हे बघ इथं.
तर हे बघा, इकडं पण आहे, हे बसलेलं आहे आणि हे बघ,
ओके, पाण्याचं हे बघ ना, हे हे दाखव. छान आहे ना? आपण
हे 10 वर्षाच्या आतल्या मुलांना आहे. हे बघा,
हो, ह्याच्यात विचारू एकदा एकदा विचारू.
हे काय हे पण आहे बरं का, आपण एकदा ते दत्त जयंतीला बसलेलं, ते नाही झटकेलं.
हा, पण ते नको.
काय बाबा, नको नको नको. वाव, हे बघा कसला सुंदर लाइटिंग लागली आहे. उडण टप्पू आहे का? हे नाही हो बाबा, जमत नाही मला, जमत नाही. कुठं?
अगं बसून असो ना, काय होत?
अहो नाही बाबा, मला नाही भीती वाटते, तुम्ही जा.
कसलं
नको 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 बाबा.
आयुष
कसला मोठा पाळणा आहे बघा. आता आम्हाला ह्याच्यात बसायचं.
ह्याच्यात ना थांब, हे बघ, हे बघू, थांब, हे बघू.
हे बघा, हे तर जोरात असं वर झेल काढत येत आहे, मागं पुढं होतंय. हे बघ बघ, हा बघ, हे पण बघ, स्टार्टिंग झालंय. हे बघा, मोठा पाळणा वगैरे आहे. आणि हे पण असं अशा सिस्टीमचं आहे.
कसले वरडायला
छोटंसं छान भरलंय, पण खूप छान आहे असं. हे
दादा चालेल का?
कशामध्ये बसायचं? तुम्ही दोघं जा बसून यायच्यात,
थांब बघ.
सगळं पडल. नको बाबा, ते बघूनच भ्या वाटायला. तो झेलकांड.
होय, चांगलं आहे.
ह्याच्यामध्ये बसायचा प्लॅन चाललेला आहे.
बघू बघू.
बघू आता ह्याच्यात कसं वाटतंय.
हे नको.
हे फक्त मागं पुढं होतंय,
कसलं वर चाललंय ते.
एवढंच जातंय, वरलाही नाही जात. हे दिसायलाच तसं आहे, नाही एवढं. ते बी तेवढं, तिकडनं बी तेवढंच जातंय.
दोन्ही दाखव.
डिसाईड चालू आहे कशामध्ये बसायचं, ह्याच्यात का मोठ्या पाळण्यात. बघू आता कशात बसायचं. पाळणा बघूनच पोटाला गोळा यायला लागले.
इकडे हे पण आहे सर्कलवालं, याच्याच टाईप.
ते पोरगं
बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बघते.
येडायचं आहे, नको रे बाबा.
आम्ही तेच म्हणाला, याच्यात नको, लय फास्ट फिरताय ते, चक्कर यायचंच काम आहे.
हे बघा कसलं फास्ट ते पाळणा फिरते.
ते पोरग तर
त्यानंतर हे एक आहे, हे पण खूप वर असं जातंय हे.
ऐक ना, त्यापेक्षा ह्याच्यात बसू ना,
चला आता डिसाईड करू कशात जायचंय ते फायनली. काय बा तिकीट कुठे याच्यावर काय लिहिलंच नाही आपण या तिकिटांवर.
मनोरंजन गेट पास.
असं आहे का? अच्छा चला मग आता काय
ए, बघ ना, अंगावर पडल्यानंतर.
कुणाला द्यायचे बघा आता, गेट पास कोणाचं नाही तर.
मम्मा, बघ ना, अंगावर कसं व्हायलंय.
हे बघा, हे बघा, फायनल डिसाईड केलेलं आहे मोठ्या पाळण्यात बसायचं. दादाची इच्छा आहे म्हणून बसतोय. आता आम्ही मरतोय का जगतोय माहित नाही.
ए, कसलं व्हायलंय बघ ना ते. मी मास्क
घामेघूम झालेत सगळे. हे अशा पद्धतीने फिरतंय. अगो बाई ग, त्यांचं व्हायचंय का राऊंड?
नाही नाही, उतरणारे आहेत ना आता.
हा.
मग विमान चौक लहान पोरं का या विमानात बसलेले पिल्ले.
आपण दोघं एका सीटवर बसू.
अरे एकाच याच्यावर बसतेत सगळे चौघ जण.
नाही, मी आणि पप्पा एका बसतात.
तर फायनल बसलो आहे याच्यामध्ये, आता चालू व्हायचंय.
बंद कर आता, बंद कर.
चालू झालं. तर बघा केवढं उंचावर आम्ही बसलोय, येऊन अडकलोय.
ओ, चालू झालं.
छान पण वाटायला लागलंय हे पाळण्यात, छान वाटायलंय, एन्जॉय चालू आहे. सानवी बघा कशी आलो बाबा खाली वरनं एकदाशी. आता फास्ट, आता बंद कर.
आता परत आता बंद कर.
तर बघा आम्ही चौघजण कसं बसलेलो आहोत.
हा, लय मजा यायली.
पैसे देऊन जीवाचे हाल करून घ्या लागलोय.
झापूक झुपूक झापूक झापूक झुपूक.
या पाळण्यात बसलेलो आहोत आम्ही. हे बघा उंच असं मोठं पाळणा आहे.
लय गर्दी आली आज. बंद करा मामा, बंद.
आता चालू होणार आहे हे पाळणा. लय जीव घाबरा लागलाय, नको नको व्हायला लागले.
आम्हाला वर आण.
साहेब बघा कसे बिनधास्त बसले, पैसे देऊन झापूक झुपूक.
लय मजा यायली उलट.
तर छान असं बसलेलो आहोत.
चालू झाला, चालू झाला.
यो बाबू
अगं
आज चालू झाल्यावर आपण केवढ्या उंचावर आहे. तर बघा खाली छत्र्या छत्र्या दिसायला लागलेत आणि एवढ्या उंचावर बसलेलो आहो आम्ही.
बस वर
आता चालू झालं न थांबता
नाही होत ग. मग अजून बसवायले.
अजून बसणार आहे तिथं. हा वरून येणार 4 नंबरला, 4-5 नंबरला.
हा बघ, हो ते 4 नंबर.
आता
आपण वर थांबतोय बघ, थांबवलं का नाही?
कसं हलतंय आणि
कारण ते चार चार जणच पाहिजे, दोन जण येतच नाही त्याच्यात बसायला.
बाई, असंच खाली जोलखंडा जाईल. बंद करते फोन.
आता ते हाला लागले, बंद कर.